हृदयस्पर्शी कथा. मुंबईतील एका कोट्याधीशाच्या घराची दुरुस्तीचे काम चालू होते. त्याचे नाव विजय होते. ते कुटुंबासोबत त्याच घरात राहत होते. काही मजूर तेथे काम करत होते. एके दिवशी खेळता खेळता विजय यांचा लहान मुलगा काम करणाऱ्या मजुराकडे येतो. त्या मजुरापैकी मनोज नावाचा एक मजूर त्या मुलाकडे बारकाईने पाहू लागतो. काही वेळ त्याला निरखून पाहिल्यानंतर त्याच्या मनात त्या मुलाबद्दल विचार येऊ लागतो. तो मुलगा अवघ्या चार पाच वर्षांचा होता. थोड्याच वेळात त्या मुलाची आई तिथे येऊन त्याला हात धरून घरात घेऊन जाते. पण तेवढ्यात मनोज त्या महिलेजवळ येऊन तिला म्हणतो, मालकीनबाई, जर तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर मी तुम्हाला एक सांगू का? मनोज म्हणतो, ताई, तुमच्या मुलाला एक आजार आहे. तुम्ही त्याचे लवकरात लवकर काहीतरी चाचण्या करून घ्या. जर उशीर झाला तर मोठी समस्या निर्माण होऊ शकते. हे ऐकून ती महिला घाबरते आणि विचारते, तुला कसं कळलं की माझ्या मुलाला काहीतरी आजार आहे? त्यावर मनोज म्हणतो, मी पाहूनच ओळखू शकतो. शंभर टक्के खात्रीने सांगतो की त्याला हा आजार आहे. आता त्याला फार त्रास होत नाही, पण वेळीच उपचार केले नाही तर त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. महिला काही वेळ विचार करून विचारते, कोणत्या चाचण्या कराव्या लागतील आणि त्यामुळे नक्की कसं समजेल की त्याला हा आजार आहे? त्यावर मनोज म्हणतो, तुम्हाला चाचणीचे नाव लक्षात राहणार नाही. तुम्ही मला पेन कागद द्या, मी लिहून देतो. हे ऐकून त्या महिलेला थोडं आश्चर्य होतं. जर हा मजूर शिकलेला असेल तर तो इथे काम का करत आहे? असा विचार करून ती मुलाच्या चिंतेपोटी घरात जाते आणि त्याला पेन कागद आणून देते. मनोज त्या कागदावर चाचणीचे नाव लिहितो आणि काही औषधांची यादीसुद्धा लिहून देतो आणि म्हणतो, जर ही समस्या तुमच्या मुलाला असेल तर तुम्ही हेच औषध द्या. एक दोन आठवड्यात तो पूर्णपणे बरा होईल. इतकं सांगून मनोज पुन्हा आपल्या कामाला लागतो. ती महिला तो कागद घेऊन जाते आणि सतत त्या आजाराबद्दल विचार करत राहते. संध्याकाळी सर्व मजूर आपापल्या घरी जातात. तेव्हा त्या महिलेचा नवरा विजय संध्याकाळी घरी येतो. तेव्हा ती महिला दिवसभर झालेला संपूर्ण प्रकार त्याला सांगते की कसे मजुराने त्या मुलाबद्दल सांगितले आणि कोणत्या चाचण्या आणि औषधं सांगितली. विजय म्हणतो, अगं तूही कशाला या माणसांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतेस? पण आईचे हृदय हे आईचेच असते. ती म्हणते, मला पहिले ही गोष्ट साधीच वाटली, पण आपल्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मग आपण का नाही चाचण्या करून घेत? आणि त्याने फक्त चाचणीच नाही तर आजारांवर भरपूर औषधं देखील सांगितली आहे. हे ऐकून विजय विचारात पडतो आणि पत्नीला कागद आणायला सांगतो. त्याची पत्नी कागद आणून देते. कागद पाहताच तो जरा आश्चर्यचकित होतो. त्यावरचं हस्ताक्षर अगदी एखाद्या व्यावसायिक डॉक्टरासारखं दिसत असतं. त्याने लिहिलेले शब्दही अत्यंत तांत्रिक होते. तो विचार करून आपल्या मुलाला थेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तिथे जाऊन नेमकी ती चाचणी करतो जी त्याला त्या मजुराने सुचवली होती.
चाचणीचे निकाल आले आणि समजलं की मुलाला खरंच त्या आजाराची सुरुवात झाली आहे. जर वेळीच उपचार घेतले नाही तर त्याच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो आणि त्याला खूप त्रास सहन करावा लागू शकतो. त्यानंतर तो दुसऱ्या डॉक्टरांना भेटतो आणि संपूर्ण गोष्ट त्यांना सांगतो. डॉक्टर रिपोर्टचा अभ्यास करतात आणि म्हणतात की तुम्ही योग्य वेळी चाचणी करून घेतली. हा आजार उशिरा लक्षात येतो आणि जेव्हा कळतो तेव्हा हाताबाहेर गेलेला असतो. त्यानंतर डॉक्टर विचारतात, तुम्हाला नेमकं कसं समजलं की मुलाला हा आजार असू शकतो? यावर विजय गोंधळतो आणि मनोजने लिहून दिलेला कागद डॉक्टरांसमोर ठेवतो. डॉक्टर साहेब, कृपया हा कागद बघा. यावर लिहिलेल्या औषधांविषयी तुमचं काय मत आहे? डॉक्टर कागद वाचून औषधांची यादी पाहतात तर आश्चर्यचकित होतात. म्हणतात, ही तर अतिशय प्रभावी आणि योग्य औषधं आहेत. कोणत्या डॉक्टरांनी लिहून दिली? हे ऐकून तो विजय आश्चर्यचकित होतो. त्याची पत्नी काहीतरी सांगणार असते पण तो तिला थांबवतो. हो साहेब, असं समजा. यानंतर ते औषधं मेडिकलमधून विकत घेतात आणि मुलाच्या उपचाराला सुरुवात करतात. दुसऱ्या दिवशी मजूर कामावर येतात. विजय ऑफिसला गेलेला नसतो. त्याने सुट्टी घेऊन त्या मजुराशी बोलायचं ठरवलेलं असतं. मनोज शांतपणे काम करत असतो. त्याच्याकडे पाहून अजिबात वाटत नव्हतं की हा व्यक्ती डॉक्टर असू शकतो. पण त्याने दिलेल्या चाचण्या आणि औषधं, सकारात्मक प्रतिक्रिया पाहून विजयला त्याच्याशी बोलण्याची तीव्र इच्छा होते. तो मनोजला बोलावतो आणि विचारतो, अरे मला हे सांग, तुला हे कसं कळलं की माझ्या मुलाला हा आजार आहे आणि तू जे काही औषधं लिहून दिलीस ती अगदी बरोबर निघाली? काल आम्ही टेस्ट केली तेव्हा डॉक्टर म्हणाले योग्य वेळी टेस्ट केली. हे औषधं अगदी अचूक आहेत. हे ऐकून मनोज शांत राहतो आणि उत्तर देण्याचे टाळतो. तो म्हणतो, साहेब मला अनुभव आहे. एवढं बोलून तो थांबतो, परंतु मालक वारंवार विचारतो. त्यामुळे शेवटी मनोज म्हणतो, मी आधी डॉक्टर होतो, पण मला परिस्थितीमुळे आता मी मजूर झालोय. त्यामुळे मला माहिती होतं की मुलाला कोणता आजार होऊ शकतात आणि त्यांची लक्षणं काय असतात. हे ऐकून मालक आश्चर्यचकित होतो. जर तू खरोखर डॉक्टर होतास तर मग इथे मजुरी का करतोस? हे ऐकून मनोज थोडा भावूक होतो आणि म्हणतो, हो साहेब, मी डॉक्टर होतो. मी काय होतो आणि आज काय झालो आहे. हे म्हणताना त्याच्या डोळ्यात पाणी येतं. यानंतर ठेकेदाराला सांगून मनोजला त्याच्याकडे घेऊन जातो. नंतर त्याला विचारतो, आता मला तुझी संपूर्ण कहाणी सांग, काय घडलं? मनोज म्हणतो, साहेब मी खूप आनंदी आणि समाधानी जीवन जगत होतो. मला कुठलीही चिंता नव्हती. मी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं आणि एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम करू लागलो. भरपूर पैसा कमवत होतो.
कुटुंबासोबत छान जीवन जगत होतो. एक दिवस घरच्यांनी माझ्या लग्नाची चर्चा सुरू केली. त्यांनी माझं लग्न एका मुलीशी लावून दिलं. तिचं नाव अंजली होतं. लग्न झाल्यानंतर अंजली आमच्या घरी आली. सुरुवातीला सगळं छान होतं. ती सर्वांमध्ये मिसळली. पण जसा जसा काळ पुढे गेला तसं तिचं खरं रूप समोर यायला लागलं. मी तिच्या सौंदर्यावर इतका भाळलो होतो की मनापासून तिच्यावर प्रेम करू लागलो. पण ती हळूहळू आमच्या कुटुंबात भांडण लावू लागली. माझ्या आणि लहान भावाच्या नात्यात कटुता निर्माण करायला लागली. मी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवू लागलो आणि माझ्या कुटुंबाशी भांडू लागलो. ती मला चुकीच्या गोष्टी सांगायची. त्यामुळे एक दिवस एका लहानशा वादाचे इतके मोठे रूप झाले की घरात मोठा कलह निर्माण झाला आणि घरची विभागणीपर्यंत परिस्थिती येऊन ठेपली. आई वडिलांनी आम्हा दोघांची वाटणी करण्याचा निर्णय घेतला. मग माझ्या पत्नीने हळूहळू गावातील आणि घराच्या आसपासची सर्व जमीन विकायला काढली. त्या पैशांनी आम्ही उत्तर प्रदेश सोडून मुंबईत स्थायिक झालो. मुंबईत आम्ही एक आलिशान घर घेतले. मी डॉक्टर म्हणून काम करत होतो. काही काळानंतर अचानक माझी पत्नी मला फसवून घर सोडून निघून गेली. मी तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिने मला धमकी दिली आणि म्हणाली, जर माझ्या मागे लागलात तर परिणाम भोगायला तयार राहा. मला यावर विश्वास बसला नाही, कारण माझे संपूर्ण जग बदलून गेलं होतं. पहिले तिने मला माझ्या कुटुंबापासून वेगळं केलं आणि आता मला सोडून निघून गेली. काही दिवसांनी तिने मला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. मी तिला अनेकदा समजावण्याचा प्रयत्नही केला, पण ती ऐकायला तयार नव्हती. नंतर कळलं की ती एका व्यक्तीबरोबर पळून गेली आहे. ते मनोजला सहन झालं नाही. तो खूप मानसिक तणावाखाली आला होता आणि सध्याच्या परिस्थितीचा विचार करून तो आणखीनच उदास होतो. तो दुःख विसरण्यासाठी दारू पिऊ लागतो. हळूहळू दारूच्या आहारी जातो. मुंबईत घेतलेलं घरही विकून टाकतो. त्याचबरोबर त्याचा व्यवसाय, मिळालेली प्रतिष्ठा, नोकरीही गमावतो. दारूच्या व्यसनामुळे तो रुग्णांवर चुकीचे उपचार करू लागतो. त्यामुळे त्याला हॉस्पिटलमधून काढण्यात येते. त्याच्या दारूच्या सवयीमुळे त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्येही नोकरी मिळत नाही. आता त्याच्याकडे ना घर उरते ना गावातील जमीन. त्यामुळे त्याला मजबुरीने इथेच मजुरी करावी लागते. सुरुवातीला तो मजुरीत मिळणारा पैसा दारूत उडवतो. एके दिवशी त्याला पूर्वी असलेला कंपाऊंडर त्याला भेटतो. मनोजची अवस्था पाहून त्याला वाईट वाटतं. तो मनोजला समजावतो. त्यानंतर मनोज मेहनतीने काम करू लागतो आणि दारू पिणं पूर्णपणे सोडून देतो. नंतर अनेक हॉस्पिटलमध्ये जाऊन नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला नोकरी देण्यास कोणीही तयार नसतं. त्यानंतर तो एका ठेकेदाराबरोबर जोडला जातो. त्याच्याबरोबर जाऊन ठिकठिकाणी मजुरी करू लागतो. हे सांगत असताना त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात.
त्याची ही कथा विजय ऐकून भावूक होतो. त्याचवेळी त्याची पत्नीही तिथे उभी असते. विजय त्याला समजावतो, आता तुला तुझ्या कुटुंबाकडे परत जायला हवे. मनोज म्हणतो, साहेब, मी कोणत्या तोंडाने त्यांच्यासमोर जाऊ? जेव्हा आम्ही विभक्त झालो होतो तेव्हा मी माझ्या पत्नीच्या बाजूने उभा राहून कुटुंबाला वाईट शब्द बोललो. त्यावर विजय म्हणतो, ठीक आहे, जर अशी परिस्थिती असेल तर मी तुला मदत करतो. तुझ्यासाठी एक हॉस्पिटल बांधून देतो. तू तिथे आरामात डॉक्टर म्हणून काम कर. पण मनोज स्वाभिमानी व्यक्ती असतो. तो म्हणतो, नाही साहेब, मला दयेची मदतीची गरज नाही. मी जसे तसे जगत आहे. माझे आयुष्य ठीक चालले आहे. असं म्हणून तो निघून जातो. परंतु विजयच्या मनात त्याची मदत करण्याची तीव्र इच्छा असते. तो मनोजला न सांगता एक हॉस्पिटल बांधतो. ते पूर्ण झाल्यावर मनोजला शोधून त्याच्याकडे घेऊन येतो आणि म्हणतो, मी एक हॉस्पिटल उघडलं आहे. हॉस्पिटलमध्ये तुला डॉक्टर म्हणून काम करायचे आहे. मी त्याचे वेतन तुला देईन. हॉस्पिटल माझ्या नावावर राहील, पण सर्व काम तुला पाहायचे आहे. हे ऐकून मनोज काही वेळ विचार करतो आणि ठीक आहे साहेब, जर असंच असेल तर मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये काम करतो. त्यानंतर विजय त्याला आगाऊ पैसे देतो. त्यामुळे मनोज पुन्हा एकदा स्वतःला व्यावसायिक डॉक्टरासारखा घडवतो. हॉस्पिटलमध्ये जाऊन काम करतो. त्याच्या अनुभवाने तो पेशंटवर उत्तम उपचार करू लागतो. त्यामुळे त्याची शहरभर चांगली प्रसिद्धी होते. काही दिवसातच हॉस्पिटल चांगले चालू लागते. विजयने हॉस्पिटलची फी पण खूप कमी ठेवली होती. त्यामुळे गरीब लोकांवरही योग्य उपचार मिळत होते. त्यामुळेच पेशंटच्या संख्येत खूप मोठी वाढ होत होती. त्यानंतर मनोजच्या गावची माहिती घेऊन विजय त्याच्या कुटुंबाला भेटण्यासाठी गावी जातो आणि मनोजबरोबर घडलेला सर्व घटना त्यांना सांगतो. त्याचे आई वडील, भाऊ, बहीण सर्व त्याला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी येतात. जसे मनोज त्यांना पाहतो तो आश्चर्यचकित होतो. त्यांचा सामना करण्याची हिंमत त्याच्यामध्ये होत नाही. आई म्हणते, मनोज बाळा, मी तुझी आई आहे. तुला भेटायला आली आहे. मनोजच्या डोळ्यात अश्रू वाहू लागतात. तो धावत जाऊन आईला मिठी मारतो. हे दृश्य पाहून संपूर्ण कुटुंब भावूक होतं. त्यानंतर मनोज आपल्या कुटुंबाची माफी मागतो. आई बाबा, लहान भाऊ, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. पण आता मी पुन्हा तुमच्या सोबत राहायचं ठरवलं आहे. आता मी तुम्हाला सोडून कधीही कुठेही जाणार नाही. आणि या शब्दांसोबतच संपूर्ण कुटुंब एकत्र येतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.